Hello, thank you so much. जाऊया त्याही मॅचच्या दिशेने. खरं तर मॅचला होते सुरुवात. अगदी चामटोली ग्रामपंचायतचे खरं तर माजी सरपंच किशोरजी देसले साहेबांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी नक्कीच चामटोली संघाला आणि या संपूर्ण आयोजनाला खरं तर शुभेच्छा येत आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत, welcome. आणि जाऊया त्या मॅचच्या दिशेने जिथे आपण सामना पाहतोय. एका बाजूला टीम एस पी वांगणी आणि त्यांच्या अगेन्स्ट टीम जय इलेव्हन चामटोली संघ आहे. Match on, game on. पहिलाच बॉल वेगवान ते सर्रार, परंतु दिशा पाहावी लागेल. या पंचांचा इशारा येतो या ठिकाणी. हा वाईट चेंडू आहे. पहिलाच चेंडू पाहिला तर अगदी देशापासून भरकटलाय. पहिली धाव या ठिकाणी अवांतर मिळेल. अगदी व्यासपीठावरती आपण पाहू शकाल आमचे खरं तर नवी मुंबई महानगरपालिकेचे शिक्षक नारायण पारधी सरांच्या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं मनपूर्वक स्वागत, welcome sir. गुडल्या स्पॉटचा बॉल आता मात्र परफेक्ट टप्प्यांवरती गोलंदाजी केली जाते. इथे आपण पाहू शकाल पहिला चेंडू जरी वाईट होता परंतु तदनंतर dot ball. Thank you, thank you so much. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. त्याच दरम्यान आपण पाहू शकाल गुरुग्राम पंचायत चामटोलीचे आमच्या पाहू शकाल आपल्या सर्वांचे लाडके खरं तर भालचंद्र दादा कांबरे त्यांच्या ठिकाणी आगमन झालं. दादा आपलं मनपूर्वक स्वागत, welcome. खरं तर उपसरपंच आहेत आणि त्यांच्या समवेत आपण पाहू शकाल खरं तर दत्ताशेठ इरमाली ते देखील या ठिकाणी आहेत. त्यांनाही विनंती असेल दादा या व्यासपीठावरती आपलंही या स्पर्धेत मनपूर्वक स्वागत आहे. या दत्ता दादा आपलं मनपूर्वक स्वागत. खर तर मैदानाच्या आतमध्ये चामटोली संघ खेळतोय आणि आपल्या अगदी गावाच्या टीमला या ठिकाणी सपोर्ट करण्यासाठी आलेत आणि या दत्ता दादा विनंती असेल या आपण व्यासपीठावरती आपलं मनपूर्वक स्वागत. अगदी त्याच दरम्यान आपण पाहू शकाल भालचंद्र दादा कांबरे खरं तर अगदी उपसरपंच आहेत, त्यांच्या ठिकाणी आगमन होतोय. दादांना विनंती असेल या दादा आपलं या व्यासपीठावरती मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत आहे. खरं तर भालचंद्र दादा कांबरे यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेच्या माध्यमात या स्पर्धेत मात्र त्यांच्या माध्यमातून भरपूर चांगलं सहकार्य लाभले गेलं आणि दादांचं या ठिकाणी अगदी सायंकाळच्या सत्रामध्ये अगदी आगमन झालंय. दादांचं मनपूर्वक स्वागत, welcome. स्वर्गीय प्रकाश दादा पंडे स्मृती चषकात आपलं मनपूर्वक स्वागत.
Yes, match on. मैदानाच्या आतमध्ये हर्षद आहेत. वेगवान गोलंदाजी सध्या सुरू आहे, परंतु अगदी एस पी इलेव्हन वांगणी संघाला सध्या थांबवलं जात आहे. पुन्हा एकदा ठिकाणी आपण पाहू शकाल आमच्या सर्वांचे लाडके अर्थातच भालचंद्र दादा कांबरे, अगदी ग्रामपंचायत संपलेचे अगदी माजी माजी सरपंच उपसरपंच आहेत, त्यांच्या ठिकाणी आगमन झालंय आणि त्यांच्या समवेत विष्णू दादा गावंडा ते देखील आले. त्यांना विनंती असेल दादा या आपल्याही या व्यासपीठावरती मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सर्वच मान्यवरांचं या स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत. Welcome Datta दादा इरमाले, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर चामटोली गावाचे ते उद्योजक आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. या मैदानाच्या आतमध्ये फलंदाज वीरेशच्या बॅटमधून मात्र षटकार येतोय. यस, मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा मात्र भरपूर चांगला फटका, पुन्हा एकदा चार धावा डीजे. षटकाच्या समाप्तीनंतर टीमची टोटल जाऊन पोहोचली ती तेरा या धावफलकावरती. मैदानाच्या आतमध्ये आपण सामना पाहू शकाल. एका बाजूला टीम तेरा धावा दिल्या, तेरा धावा. यस, शेवटच्या बॉलमध्ये चार धावा, माफी असावी. यस, या ठिकाणी थोडीशी स्कोरिंग मध्ये थोडीशी या ठिकाणी थोड्या चुका होत आहेत, माफी असावी. चौकाराच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचली ती सोळा या धावफलकावरती. सोळा धावा आहेत धावफलकावरती. षटक क्रमांक दुसरं, गोलंदाज बॉलिंग मार्क वरती यश आहेत. अगदी यशने काल काय अप्रतिम गोलंदाजी केली होती, त्याच यशवरती आता पुन्हा एकदा भरोसा दाखवलाय. मात्र मैदानाच्या आतमध्ये कमीत कमी धावा खर्च करायच्या. बॉलिंग ऍक्शन पाहिली तर अगदी यशची अप्रतिम पाहायला मिळाली. सरळ चेंडू पाहिला तर अगदी बुंदात होता, अगदी यॉर्कर लेंथ वरती अप्रतिम डिलिव्हरी. पहिल्याच बॉलवरती यश इथून ही पहिली सिंगल सध्या तरी खर्च करत असताना सिंगलच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचली ती सतरा या धावफलकावरती.
चला स्पीडअप करायचा आहे. अजूनही अंतिम लढत अर्थातच मेगा फायनलचा सामना देखील इथे खेळवायचा आहे. स्पीडअप करायचा आहे, फास्ट खेळायचा आहे. Yes, match on, game on. पुन्हा एकदा दोन्ही संघांना मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. फुलटॉस बॉल, फटका फसला, डीपमध्ये खेळाडू आहेत परंतु त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. इथे नक्कीच पहा एकमेकांना जपायचा आहे. या ठिकाणी धावा मिळतील या चेंडूवरती सहा. चला लगेच त्या ठिकाणी आयोजकांना विनंती असेल आपण पाणी घेऊन जायचं आहे. पहा थोडीशी दुखापत त्या ठिकाणी थोडीशी झालेली आहे. चला पाणी घेऊन जायचं आहे, विनंती असेल. विष्णू सर या ठिकाणी षटकार आहे ना? येस, चार धावा आहेत का सर? येस, चार धावा आहेत. चार धावा आता या ठिकाणी धाव फलकावरती ऍड केला जात आहेत आणि या चौकाराच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचले ते ट्वेंटी वन, एकवीस धावा. अगदी आज या ठिकाणी आमचे खरं तर मालुसरे फार्म हाऊसचे खरं तर ओनर आमचे विनोद मालुसरे यांना आपण पाहू शकाल, त्यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेत संपूर्ण ज्या आपण ट्रॉफ्या पाहत आहेत त्या ट्रॉफ्या त्यांनी आम्हाला सपोर्ट केल्या, त्यांचा आम्ही खरं तर मनापासून आभार व्यक्त करतोय. अगदी त्यांचा देखील एक अगदी फार्म हाऊस आहे आणि त्यांच्या फार्म हाऊसमध्ये सध्या तरी एक ऑफर सुरू आहे. अगदी आपण पाहू शकाल या फार्म हाऊसला आपण पाहिलं तर तीन वर्ष कंप्लीट झाले आहेत आणि त्या तीन वर्षांच्या खरं तर सेलिब्रेशनच्या माध्यमातून प्रत्येक या ठिकाणी आमच्या प्रत्येक कस्टमरला एक नक्कीच ऑफर आहे. खरं तर तिथे आपण पाहू शकाल मेगा लकी ड्रॉ आहे, अर्थातच कॉइन ग्लास गेम, जिथे तुम्ही तुम्हाला कॉइन मध्ये कॉइन मध्ये खरं तर अगदी ग्लास मध्ये कॉइन फेकायचा आहे. जर का तुमचा तिथे कॉइन अटकत असेल तुमचं नाव तिथे नोंदवलं जाईल आणि तदनंतर अगदी दिवाळीपर्यंत ही ऑफर आहे आणि शेवटला अगदी दिवाळीमध्ये हे ड्रॉ मात्र ओपन केले जातील आणि जो लकी पर्सन असेल, जो लकी कस्टमर असेल त्या पर्सनला आपण आयफोन एटीन प्रो मॅक्स मात्र त्यांना आपण देणार आहोत. मात्र व तदनंतर जबल जबल नऊ पारितोषिक देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तब्बल तब्बल नऊ मात्र पारितोषिक आपण सर्व कस्टमरला देणार आहोत. मात्र ही ऑफर पाहिली तर अगदी दिवाळीपर्यंत ऑफर आहे. नक्कीच जे सर्व इच्छुक असेल सर्वांना विनंती असेल आपण मालुसरे फार्म हाऊसला आपण व्हिजिट करा. अगदी तिथे तुम्हाला आपण पाहू शकाल गोल्ड खरं तर कॉइन ग्लास गेम तिथे पाहायला मिळेल आणि त्या गेम मध्ये तुम्ही सहभाग नोंदवा आणि तदनंतर तिथे जिंकावं लागेल, त्यानंतर तुमचं नाव नोंदवलं जाईल आणि लकी ड्रॉ मात्र दिवाळीमध्ये केलं जाईल. आणि जो लकी पर्सन असेल, लकी कस्टमर असेल, त्या पर्सनला खरं तर आयफोन एटीन प्रो मॅक्स दिला जाईल. खरं तर मालुसरे फार्मच्या माध्यमातून ही खरं तर ऑफर आहे. सर्वांना विनंती असेल. यस, जाऊयात मॅचच्या दिशेने, जिथे सामना आपण पाहू शकाल एस पी वांगणी विरुद्ध जय इलेव्हन चामटोली या दोन संघादरम्यान. टीमची टोटल ट्वेंटी वन, एकवीस धावा. अगदी भालचंद्र दादा कांबरे यांनी पुरस्कृत केलेला हा संघ अर्थातच जय इलेव्हन चामटोली संघ मैदानाच्या आतमध्ये सध्या तरी रनआउटची संधी. यस, या ठिकाणी यस, पंचांचा सॉफ्ट सिग्नल, फलंदाज बाद आहे, परंतु तरी देखील इथून आता आपण चेक करूयात. यस, या ठिकाणी बॅट्समन आउट आहेत, फलंदाज बाद, कोणत्याही प्रकारची धाव नाहीये. D J. Game on. Strike वरती बॅट्समन आपण पाहू शकाल सध्या तरी जुनेद आहेत, सुशांत आहेत स्ट्राईक वरती. ऑन साइडला फटका खेचलाय, फटका दमदार, डीप मध्ये खेळाडू आहेत. What a catch! Deep मध्ये तिथे आपण पाहिलं तर नक्कीच रोहन होते. अगदी रोहन काय अप्रतिम जजमेंट केलं. रोहन इरमाले, अप्रतिम जजमेंट. आणि आता इथे विकेटचं पतन, आणखीन एक फलंदाज बाद. अगदी या ठिकाणी बालचंद्र दादा कांबरे आहेत, अगदी त्यांनी हा संघ पुरस्कृत केला. अर्थातच जय इलेव्हन चामटोली संघ सध्या मैदानाच्या आतमध्ये भरपूर चांगली कामगिरी करतोय. अगदी आपण पाहू शकाल सुपर थ्री ची ही लढाई, परंतु इथून जर का सामना जिंकलात तर अगदी अंतिम सामना देखील तुम्हाला खेळताना संधी मिळेल. दोन्ही संघांसाठी सध्या महत्वपूर्ण हा सामना पाहायला मिळेल. टीमची टोटल एकवीस धावा आहे. शेवटचा बॉल पुन्हा एकदा ऑनसाइडला बॉलला पाठवलाय. डीप मध्ये आशिष आले होते, बॉलला स्टॉप केला, परंतु तदनंतर अगदी रिले फिल्डिंग केली जाते. रोहन पुन्हा एकदा बॉल वरती आले, परंतु तदनंतर इथे वारंवार चुका केल्या जात आहेत. अगदी इथे चांगला थ्रो आला असता तर कदाचित या चेंडूवरती नक्कीच काही धावा वाचल्या असत्या. येस, आता इथून तीन धावा कंप्लीट आहेत. त्याच दरम्यान दोन षटकं इथनं कंप्लीट झालेत आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीमची टोटल जाऊन पोहोचले ती ट्वेंटी फोर वरती चोवीस धावा आणि पंचवीस धावा संख्येचा टार्गेट आता या ठिकाणी देण्यात आलंय. ते म्हणजेच एस पी इलेव्हन वांगणी संघानं टीम जय जय इलेव्हन चामटोली संघासमोर येणारे बारा चेंडू आणि पंचवीस धावा संख्येची गरज.
Thank you thank you so much. अगदी यश साठी या ठिकाणी कॅश प्राईज देत आहे. खरं तर राणा ग्रुप चामटोली, खरं तर आमचे नक्कीच कार्तिक यांच्या माध्यमातून खरं तर यश साठी पाचशे रुपयाचे कॅश प्राईज आहे. खरं तर नक्कीच कार्तिकचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. नक्कीच वेल फिल्डिंग रोशन, भरपूर चांगली कामगिरी राहिली आहे. पहिला सत्र आपण पाहिलात, पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना टीम एस पी वांगणी संघानं तब्बल धावा जमा केला चोवीस आणि पंचवीस धावांचा आता इथून टार्गेट देण्यात आलंय. परंतु मैदानाच्या आतमध्ये पंचवीस धावा बनल्या जातील का हे देखील पाहूयात. घेऊया छोटासा ब्रेक, ऐकूयात संगीत कक्षातून एक चांगलं संगीत D J. Thank you thank you so much. चला लगेच आपण जाऊयात याही मॅचच्या दिशेने. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. अगदी स्पर्धा आपण पाहू शकाल आता अंतिम टप्प्यामध्ये आल्या अगदी, आणि सर्वच प्रेक्षकांचं व सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. अगदी आज चामटोली संघ देखील मैदानाच्या आतमध्ये खेळतोय आणि सर्व आमचे जे चामटोलीचे प्रेक्षक आहेत सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आणि जे प्रेक्षक आम्हाला ऑनलाईन पाहतायत, ऐकतायत ओमसा एमटीसी लाईव्ह वरती, सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत आहे. Welcome. जाऊयात मॅचच्या दिशेने. सेकंड इनिंगला होते सुरुवात. दोन्हीही सलामीवीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. दिनेश आणि हर्षद आहेत. त्याच दरम्यान विश्वास म्हात्रे आणि प्रीतम कोंडिलकर या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल आपण यायचं आहे व्यासपीठावरती. आपलं या स्पर्धेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल आपण यायचं आहे.
त्याच दरम्यान संदीप दादा डोंगरे यांनाही विनंती असेल, आपण देखील या व्यासपीठावरती आपलंही या स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. पहा, आम्ही सर्व मान्यवरांना विनंती करू आपण यायचं आहे. ऑन साइडला फटका चांगला आहे, परंतु डीप मध्ये खेळाडू आहेत. नो मिस्टेक इथे आपण पाहू शकाल. अप्रतिम जजमेंट. दुसऱ्याच बॉलवरती पहिला मोठा धक्का लागतोय टीम जय इलेव्हन चामटोली संघाला. फलंदाज दिनेश मैदानाच्या बाहेर. आमच्या समवेत अगदी आपण पाहू शकाल मालुसरे फार्म हाऊसचे खरं तर ओनर आमचे विनोदजी मालुसरे आहेत. खरं तर त्यांच्या माध्यमातून देखील आम्हाला या स्पर्धेत भरपूर चांगलं सहकार्य लाभले गेलं. आपण अगदी व्यासपीठाच्या अगदी समोर पाहू शकाल, ज्या ट्रॉफ्या पाहू शकाल, अगदी मॅन ऑफ the match असेल, तदनंतर वैयक्तिक पारितोषिक वैयक्तिक पारितोषिक आणि तदनंतर सांघिक ट्रॉफी आपण पाहू शकाल. त्या सर्व ट्रॉफ्या देण्याचा सौजन्य आम्हाला केलंय ते म्हणजे मालुसरे फार्म हाऊसचे आमचे ओनर अर्थातच विनोद मालुसरे दादांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर चांगलं सहकार्य लाभलं गेलं. त्यांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त. लो फुलटास बॉल ऑन साइडला खोदून काढलाय, फटका चांगला आहे. ऑन साइडला ऑन ड्राईव्हचा फटका, डीप मध्ये खेळाडू आलेत. सध्या तरी इथून कोणत्याही प्रकारची घाई गडबडी केली जात नाहीये आणि इथून मात्र तिसऱ्या बॉलवरती ही पहिली सिंगल येते. अभिजितला पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. अभिजित त्याच्या नावातच जीत आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल आपल्या संघाला तो जीत म्हणजेच विजय निर्माण करून देईल का? गुड लेंथ स्पॉटचा बॉल ऑन साइडला पुल करण्याचा प्रयत्न, परंतु बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. इथे देखील डॉट बॉल. सध्या तरी एस पी इलेव्हन वांगणी संघ भरपूर चांगली कामगिरी करतोय. अगदी जय हनुमान जोवेली संघाला या संघानं पराभूत केलाय आणि तिथून आता या संघाचा कॉन्फिडन्स आता उंचावला गेलाय. ओव्हर मधील उर्वरित शेवटचे दोन चेंडू आहेत. ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, बॅटची एज, यष्टांच्या मागे खेळाडू आहेत, जज करतायत स्वतः यष्टीरक्षक चेंडूपर्यंत पोहोचले आणि तदनंतर बॉलला कॅरी केलाय, जजमेंट केला आणि इथे आणखीन एक विकेटचा पतन. फलंदाज हर्षद मैदानाच्या बाहेर.
स्पर्धेत आपलं नाव करेल प्रथम क्रमांकाच्या ट्रॉफीवरती त्या संघाला आपण खरं तर सद्गुरू मोटर्स यांच्या माध्यमातून एक गोल्ड कॉइन देणार आहोत. अगदी सद्गुरू कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेडचे आमचे डायरेक्टर माननीय श्री मिलिंदजी मचकर साहेबांच्या वतीने या स्पर्धेत आपण पाहू शकाल गोल्ड कॉइन दिलाय आणि ते गोल्ड कॉइन आपण खरं तर जो संघ चॅम्पियन ठरेल त्या संघाला आपण देतोय. यस, पंचांचा इशारा वाईट झालाय, मात्र भरपूर चांगली संकल्पना, संपूर्ण आयोजकांचं मनपूर्वक कौतुक करायला पाहिजे, कारण की मोठी संकल्पना आणली आहे. आज सोन्याचा भाव पाहिला तर भरपूर वाढत चाललेला आहे. जवळजवळ एक लाख बासष्ट हजार एकशे पन्नास रुपये खरं तर सोन्याचा भाव सुरू आहे. नक्कीच आणि या स्पर्धेमध्ये आपण पाहू शकाल सद्गुरू मोटर्स आणि सद्गुरू मोटर्स कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर मिलिंदजी मचकर साहेबांच्या माध्यमातून गोल्ड कॉइन देण्यात आलं. त्यांचा मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतोय. परंतु मैदानाच्या आतमध्ये यस धावा मिळतील चार. D J. Thank you thank you so much. ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची टोटल जाऊन पोहोचली टीम जय इलेव्हन चामटोली संघाची धावसंख्या सहा या धाव फलकावरती दोन गडी बाद. आता येणारे समीकरण नक्कीच पाहायला मिळेल. येणारे सहा चेंडू आणि इथून अजूनही एकोणावीस धावा बनवायच्या आहेत. म्हणजेच प्रत्येकी बॉलवरती आता तुम्हाला सातत्याने अटॅकिंग क्रिकेट खेळावं लागेल. मैदानाच्या आतमध्ये जोपर्यंत रुद्रा आणि अभिजित आहेत ना तोपर्यंत हा सामना चामटोली संघ आपल्या बाजूला पाहू शकतो, कारण की या दोन खेळाडूंमध्ये क्षमता आहे, या दोन खेळाडूंमध्ये ताकद आहे, या दोन खेळाडूंमध्ये पोटेन्शियल आहे आणि मैदानाच्या आतमध्ये आता त्यांना सातत्यानं स्वतःला सिद्ध करावं लागेल. सहा चेंडू आणि एकोणावीस धावा बनवायच्या आहेत. सामना कोणता संघ जिंकणार, कोणता संघ फायनल मध्ये येणार हे देखील पाहूयात. परंतु पहिलाच बॉल गोलंदाज आपण पाहू शकाल उभेद आहेत आणि पहिलाच बॉल डॉट आलाय. प्रत्येकी डॉट बॉल अगदी जय इलेव्हन चामटोली संघावरती दबावाचं कारण बनू शकतो आणि प्रत्येकी जर का मोठा फटका आला तर एसपी इलेव्हन संघावरती दबाव निर्माण होऊ शकतोय. पाच बॉल पाच मध्ये करायचे आहेत एकोणावीस. आता इथून मोठ्या फटक्यांच्या शोधात फटकेबाजी करावी लागेल. इथे फटका फसलाय, लॉंग ऑफला खेळाडू आहेत. यस, टीपला जाईल जाईल आणि संपलाय. मैदानाच्या आतमध्ये फलंदाज अभिजीतचा खेळ, आणखीन एक विकेटचा पतन. Thank you thank you so much अगदी आमचे सर्वच मान्यवर. त्याच दरम्यान.
यस, त्याच दरम्यान आपण पाहू शकाल खरं तर चामटोली ग्रामपंचायतचे खरं तर माजी सरपंच माननीय श्री किशोरजी देसले साहेब त्यांच्या ठिकाणी आगमन झालंय. साहेबांना विनंती असेल यायचं आहे आपण व्यासपीठावरती आपल्या या स्पर्धेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. या किशोरजी देसले साहेबांना विनंती असेल यायचं आहे आपण व्यासपीठावरती, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. Welcome. अगदी सध्या तरी चामटोली संघाची मॅच सुरू आहे. सामन्यांचा आनंद ते या ठिकाणी नक्कीच लुटतायत. अगदी त्यांच्या माहितीसाठी आपण सामना सांगूयात. आता शेवटचे चार बॉल आहेत आणि चार बॉल मध्ये एकोणावीस धावा करायच्या आहेत. आशिष आहेत मैदानाच्या आतमध्ये, मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर, परंतु या ठिकाणी आणखीन एक डॉट बॉल. आता येणारे तीन चेंडू आहेत, तीन मध्ये एकोणावीस करायचे आहेत. जरी लगातार तीन बॉल मध्ये तीन षटकार लगावले तरी देखील सामना जिंकता येणार नाहीये. एखाद्या खराब चेंडूची वाट पाहावी लागेल, परंतु उभेद अप्रतिम गोलंदाजी करतायत. सातत्याने चांगल्या टप्प्यांवरती कामगिरी पाहायला मिळेल. लगातार आपण पाहू शकाल डॉट पर्सेंटेज. चला टीम जय गैलोबा क्रिकेट संघ जांभिवली गाव, आपण तयारीत राहायचं आहे. अगदी फायनल मध्ये नक्कीच प्रवेश केलाय, त्यांचं मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा पुन्हा एकदा ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न आणि इथे आणखीन एक निर्धाव चेंडू, आणखीन एक डॉट बॉल. सामना आता या ठिकाणी पूर्णपणे एस पी इलेव्हन वांगणी संघाच्या बाजूने सध्या तरी झुकतोय. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल ऑन साइडला बॉलला पाठवला. इथे फटका फसलाय, झेल होईल का? या झेल. आणि या स्पर्धेत आणखीन एक मेडन ओव्हर या या सेमीफायनल मध्ये आपण पाहू शकाल. अगदी उबेदच्या नावावरती अप्रतिम या ठिकाणी सध्या तरी कामगिरी उबेदच्या माध्यमातून सामना जिंकलाय तो म्हणजेच एस पी वांगणी संघाने आणि सरळ मात्र मेगा फायनल मध्ये केला प्रवेश. D J. Thank you thank you so much. आपण जाऊयात व्यासपीठावरती, या ठिकाणी आपण करूयात मान सन्मान. खरं तर ग्रामपंचायत चामटोलीचे माजी सरपंच आपण पाहू शकाल खरं तर भालचंद्र दादा कांबरे त्यांचा आपण करूया त्या ठिकाणी मान सन्मान. अगदी विकास दादा पंडे दादांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी दादांचा मान सन्मान करायचा आहे. खरं तर दादांना नक्कीच आपण पाहू शकाल. चला यश, आपण या तुमच्यासाठी कॅश प्राइज आहे. खरं तर राणा ग्रुप चामटोली, खरं तर कार्तिक यांच्या माध्यमातून तुम्हाला पाचशे रुपयाचे कॅश प्राइज आहे. यासाठी नक्कीच भालचंद्र दादा कांबरे त्यांच्या या ठिकाणी आपण करतोय हा मान सन्मान.